बघा हे गुंडागर्दी आहे लोकशाही मार्गाने इथं जर एखादा कार्यक्रम होत असेल आणि तुम्ही गुंडांना पुरं करत असाल त्याचा निषेध आम्ही करतो तुम्ही जर बघितलं तर तिथे काट्या दगडं घेऊन लोक आली होती आणि पोलीस कुणीही पुली नव्हते जे चाळीस पन्नास पोलीस होते ते लांबून बघत तमाशा बघत होते भाजपचे पदाधिकारी होतेच पण त्याच्याच बरोबर हे जे पळपुटे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे राष्ट्रवादीतून दुसरीकडे गेलेले आहेत ते सुद्धा तिथं होते आणि सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे की आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी जी पार्टी राष्ट्रवादी आहे त्याच्या महिला कार्यकर्त्या काही युवती पुढे जाऊन लढायला तयार होत्या त्या महिलांना सुद्धा त्या पुरुषांनी मारलं असे हे लाचार आहेत पोटात लाथा मारल्या डोक्यात मारलं त्यामुळे हे जे काय भाजप बरोबर गेले नुकतेच सहा महिन्यापूर्वी आणि भाजपची सवय आणि विचार त्यांना लागले महिलांना सुद्धा मारायला ते थांबत नाहीत प्रशांत जगताप कुठे आहेत रोहित पवार कुठे आहेत आणि इतर पदाधिकारी कुठे आहेत त्यांनाही आम्ही बघतो अशा पद्धतीने वक्तव्य काय आम्हाला मारायचं मारा, मारा आम्ही घाबरत नाही आम्ही घाबरत असतो इथं आलोच नसतो हे खरे वाघ आहेत आणि आम्ही लढायला तयार आहोत लोकशाही वाचवण्यासाठी जे काय आम्हाला करायचं करा, करा पण तुम्ही महिलांना मारता हे तुम्हाला लाज वाटली पाहिजे याच महिला येत्या काळामध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवून देतील एवढंच इथं सांगतो